नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजे अपडेट देणार आहे. सध्या महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी झाला आहे. उत्तर भारतात हलकी डब्ल्यू डी येणार आहेत. बंगालच्या उपसागरात हलकी पावसाची स्थिती पण आहे, परंतु ती फार प्रभावी नसल्यामुळे यामध्ये ट्रफलाईन तयार होत नाही आणि पर्यायाने महाराष्ट्रात पावसाचं वातावरण लगेचच तयार होण्याची कुठलीही शक्यता नाही. मात्र सध्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वरूपाचे ढग काही ठिकाणी तयार होत आहेत आणि ज्या ढगांमुळे स्थानिक स्वरूपात एखादा शिडकावा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे एकूणच जी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात तयार होते ती अतिशय स्थानिक स्वरूपाची आहे. आज पाच तारखेला कुठेही पावसाची परिस्थिती जी एफ एस मॉडेलने दाखवलेली नाही आणि स्थानिक स्वरूपाचं जे वातावरण असतं ते बहुतांशी मॉडेल दाखवत नाहीत. आपण बघतो उत्तर भारतात हलका डब्ल्यू डी येण्याची शक्यता उद्या सहा तारखेला आहे. सहा सातच्या दरम्यान थोडं विदर्भात ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आपण या जी एफ एस मॉडेलवरून गृहीत धरतोय. मात्र फारसं प्रभावी हे वातावरण नाही. पुन्हा एक डब्ल्यू डी साधारण अकरा तारखेच्या दरम्यान येण्याची शक्यता. बंगालच्या उपसागरात या दरम्यान एक कमी दाबाची शक्यता होती, मात्र ती कमी झालेली आहे. एक प्रभावी अशा प्रकारचं डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये थोडा अति उत्तरेला निर्माण होण्याची शक्यता आहे. या दरम्यान जर बंगालच्या उपसागरामध्ये किंवा दक्षिण भारतामध्ये कमी दाब निर्माण झाला असता तर महाराष्ट्रात पुन्हा पावसाची परिस्थिती निर्माण झाली असती. मात्र सध्या अशा प्रकारचं कुठलंही वातावरण तयार होण्यास अनुकूल स्थिती नाही. तरी देखील बारा तारखेनंतर थोडं ढगाळ वातावरण महाराष्ट्रात होऊ शकतं स्थानिक स्वरूपाचं, अशी शक्यता आहे. आणि दक्षिण भारतात थोडा कमी दाबाचं वातावरण निर्माण होईल अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मात्र हे वातावरण फार काळ पुढे टिकणार नसल्यामुळे याचा फार प्रभाव महाराष्ट्रावर पडणार नाही. आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलेलं आहे की उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी येत जाणार आहेत, परंतु ते अति उत्तरेला जाणार आहेत. या डब्ल्यू डींचा प्रभाव तसा महाराष्ट्रात फारसा पडेल असं सध्या तरी वाटत नाही. यापूर्वी एका व्हिडिओमध्ये आपण पंधरा तारखेनंतर पावसाची परिस्थिती निर्माण होईल असा अंदाज दिला होता. मात्र तेव्हा सर्वच मॉडेल हे दक्षिण भारतात कमी दाबाची शक्यता वर्तवत होते. मात्र ही शक्यता आता कमी झालेली आहे. आपण जर जी एफ एस मॉडेलनुसार बघितलं तर मात्र कमी दाबाची शक्यता सारखी दाखवली जाते. त्यामुळे चौदा तारखेला विदर्भामध्ये पुन्हा पावसाळी परिस्थिती दाखवली जाते. तर जी एफ एस मॉडेलचा आपण फारसा अंदाज महाराष्ट्रासाठी गृहीत धरत नाहीत. अगदी एकोणीस वीस तारखेपर्यंत आपण जरी अंदाज बघितला तरी अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील सिस्टम फारशी प्रभावी नसल्यामुळे पावसाची शक्यता कमी आहे, मात्र भविष्यात ही हा फार पुढचा अंदाज आहे. ही सिस्टम प्रभावी झाली तर महाराष्ट्रात पावसाचं वातावरण निर्माण होऊ शकतं असा देखील अंदाज आहे. या मॉडेलनुसार सुद्धा धावता अंदाज पाहत असतो. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार जी सिस्टम बंगालच्या उपसागरात दक्षिणेला तयार होणं अपेक्षित होतं ती फारशी प्रभावी तयार होत नसल्यामुळे महाराष्ट्रात लगेचच पावसाळी परिस्थिती निर्माण होईल असं वाटत नाही. कमी दाब उत्तर भारतामध्ये येत राहणार आहेत. थोडंफार पावसाळी वातावरण उत्तर भारतात तयार होईल, बर्फवृष्टी होईल. पर्यायाने मार्च महिन्याचं जे तापमान आहे ते थोडं नियंत्रित राहण्यासाठी या डब्ल्यू डींचा उपयोग होईल. आपण बघतो चौदा तारखेला जी एफ एस मॉडेलने मात्र दक्षिण भारतात कमी दाबाची शक्यता वर्तवलेली आहे. पूर्व विदर्भामध्ये अतिपूर्वेला थोडी ढगाळ परिस्थिती किंवा पावसाचं वातावरण तयार होण्याचा अंदाज चौदा तारखेला व्यक्त केला आहे. आपण जर बघितलं तर फारशी सिस्टम कुठलीही प्रभावी नसल्यामुळे लगेचच महाराष्ट्रात पावसाचं वातावरण तयार होईल असा अंदाज नाही, परंतु हे वातावरण आहे, शेवटी काही बदल होईल का यावर आपल्याला प्रत्येक दिवसाच्या अंदाजामध्ये समावेश करावा लागणार आहे. वाऱ्याची दिशा हे उत्तरेकडून आहे, त्यामुळे थोडं थंडीचं वातावरण महाराष्ट्रात तयार होतं आहे. एक हजार बारा ते एक हजार दहा हेक्टापास्कलचा हवेचा दाब महाराष्ट्रामध्ये आहे, परंतु कोणत्याही प्रकारची सिस्टम महाराष्ट्रात नसल्यामुळे फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होईल अशी शक्यता नाही. थोडी ढगाळ परिस्थिती स्थानिक स्वरूपात तयार होऊ शकते आणि एखाद दुसऱ्या ठिकाणी त्याचा शिडकाव होऊ शकतो. या पलीकडे पावसाचं वातावरण सध्या तरी महाराष्ट्रात दूरवर दिसत नाही. आज सकाळची थंडी मोठ्या प्रमाणात निर्माण होते. किमान तापमान नाशिकला चौदा अंश सेल्सिअसपर्यंत उतरलं आहे, तर तेवीस अंश सेल्सिअस सोलापूरला कमाल तापमान असण्याची शक्यता आहे. दुपारचं तापमानाचा विचार केला तर सव्वीस अंश सेल्सिअस किमान तापमान मुंबईला असेल, तर छत्तीस अंश सेल्सिअस कमाल तापमान सोलापूरला असण्याची शक्यता आहे. आपण उद्या पहाटे पाच वाजताचं वातावरण बघितलं तर चौदा अंशाचं वातावरण आजचं उद्या मात्र सतरा अंशावर पोहोचणार आहे. म्हणजे उद्या थंडीचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होणार आहे, सकाळची थंडी. तर उद्या दुपारी चंद्रपूरला अडोतीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान पोहोचणार आहे. याचा अर्थ पुढे भविष्यात तापमान वाढण्यासाठी अनुकूल स्थिती निर्माण होते, म्हणजे साधारण वातावरण हे उष्णतेकडे सरकत आहे. आपण बघतो परळी, केज, अहमदपूर, पेठ, लातूर, उदगीर, देंगलूर या भागामध्ये थोडं आज ढगाळ वातावरण, हलका शिडकाव्याची शक्यता कायम आहे. हे वातावरण तयार होण्याचं मुख्य कारण एक हजार दहा हेक्टापास्कलचा हवेचा दाब या ठिकाणी तयार होणार आहे.
आज रात्री थोडं हे वातावरण विदर्भाच्या काही भागामध्ये किंवा मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये ते प्रभाव टाकू शकतं. यामध्ये यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड या जिल्ह्यांचा समावेश असू शकतो. ज्या भागामध्ये ढगाळ वातावरण आज होणार आहे त्याच भागात बारा तारखेलाही ढगाळ वातावरणाची थोडी शक्यता आहे. तेरा तारखेला जे महाराष्ट्र ढगाळ वातावरण होणार आहे याचं मुख्य कारण आहे एक हजार आठ हेक्टापास्कलचा हवेचा दाब महाराष्ट्रात तयार होणार आहे. पश्चिम महाराष्ट्राच्या भागात एक हजार नऊ हेक्टापास्कल हवेचा दाब असल्यामुळे चौदा तारखेला देखील ढगाळ परिस्थिती राहील. या ढगाळ परिस्थितीतून फार मोठा पाऊस होणार नाही, मात्र हलका शिडकावा काही भागात होऊ शकतो, हे मात्र लक्षात ठेवावं. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.